नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं दिवाळीनंतर वाजणार बिगुल. डिसेंबर ते जानेवारी दरम्यान होणार निवडणुका. कोल्हापूर जिल्ह्यातील चार हजार शेतकऱ्यांनी घेतला पीक विमा. लाडक्या बहिणी सरकारला खेचणार न्यायालयात, निवडणुकीआधी पात्र, निवडणुकीनंतर अपात्र कशा? खानदेशात सहा टक्के क्षेत्र नापेर. पंढरपूर तालुक्यामधील कासेगावमध्ये अकरा लाखांचा बनावट खत साठा जप्त. उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यात धाराली गावात ढगफुटीचा तडाखा, अख्खं गाव पुराच्या पाण्याखाली, नुकसानीचा आढावा घेण्याचे काम सुरू. खानदेशमध्ये तूर लागवड किंचित वाढली. जळगाव जिल्ह्यात सुमारे बारा हजार हेक्टरवर तूर पीक. शेतकऱ्यांना पॉवर टिलर खरेदीसाठी मिळणार एक लाख वीस हजार रुपयापर्यंत अनुदान, राज्य सरकारची योजना. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत सात निर्णय. परिवहनाची अतिरिक्त जमीन व्यापारी तत्वावर वापरास मंजुरी. जालन्यामधील जाफराबादेत एकवीस जनावरांना लंपीची बाधा. जायकवाडीतून गोदावरी पात्रात विसर्ग थांबवला. नागपूर जिल्ह्यामधील आठ कृषी सेवा केंद्राचे परवाने निलंबित. चंद्रपूर जिल्ह्यामधील सात हजार शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रतीक्षा. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय. महादेवी हत्तीण कोल्हापुरात परत आणण्यासाठी सरकारचा पाठपुरावा, सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल होणार. खानदेशात मक्का पिकांसाठी पावसाची प्रतीक्षा. राज्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेणार कृषीमंत्री दत्तात्रय भरणे. लाखो शेतकऱ्यांचे उत्पन्न दुपटीहून अधिक झालं, कृषीमंत्री चव्हाण यांचं लोकसभेत उत्तर. बीडमध्ये विक्रमी दीड लाख किलो रेशीम कोशकाची आवक. परभणी जिल्ह्यातील हजारो हेक्टरवरील सोयाबीन, कपाशी, तूर, हळद आदी पिकांमध्ये हुमणीचा प्रादुर्भाव. अमरावतीत पाचशे हेक्टरवर हुमणी अळीचा प्रकोप. यंदा परभणी, हिंगोली जिल्ह्यात सोयाबीनची पाच लाख छत्तीस हजार हेक्टरवर पेरणी. नव्या विहिरींसाठी राज्य सरकारकडून मिळणार चार लाख रुपये अनुदान, शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारची योजना. मराठवाड्यात पावसाचा अंदाज, मध्य Maharashtra आणि कोकणातही पुढील चार दिवस पावसाची शक्यता. सरकारी जमिनीवरील दोन हजार अकरा पर्यंतची अतिक्रमणे नियमित, तीस लाख नागरिकांना लाभ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा.
सणामुळे खाद्यतेलाची आयात वाढणार, सोया तेलाची आयात विक्रमी पातळीवर. सिंधुदुर्गात यावर्षी जून जुलैमध्ये मुसळधार पाऊस बरसला तरीही सरासरीपेक्षा कमीच पाऊस. वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिर परिसरातून दलाल गायब, कारवाईचा परिणाम, पंधरा दलालाची यादी तयार, पाच जणांवर गुन्हा दाखल. आम्ही दोघे भाऊ वीस वर्षांनी एकत्र आलो, तुम्ही का भांडतात? राज ठाकरे. वर्षानुवर्ष प्रकल्प लटकवू नका, तीन वर्षात पूर्ण करा, मुख्यमंत्री. मेट्रो प्रकल्पाच्या शेवटच्या स्थानकाजवळ गृहनिर्माण प्रकल्प. देशात यंदा सोयाबीन, कापूस, तुरीची पेरणी कमी, मक्याच्या लागवडीत मोठी वाढ. फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस मध्ये नुकसानाची भरपाई आली, ते डीबीटीद्वारे जमा होणार. फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत विशेषतः एप्रिल आणि मे महिन्यात जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शासनाने धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिला. शासनाने चौदा कोटी नव्याण्णव लाख बासष्ट हजार रुपयाची आर्थिक मदत मंजूर केली असून ही रक्कम थेट बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.